सिल्लोड एस टी आगाराच्या रेकॉर्ड रूममध्ये चोरी, महत्त्वाचे रेकॉर्ड गेले चोरीला. आज दिनांक सतरा जून दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड एस टी आगारामधील रेकॉर्ड रूममध्ये अज्ञात चोरट्याने आत प्रवेश करत रेकॉर्ड रूममध्ये चोरी केली आहे. यामध्ये महत्त्वाचे कागदपत्रे चोरून नेले आहे. या प्रकरणी सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून रेकॉर्ड चोरी गेल्याने उलटसुलट चर्चेला सिल्लोड शहरात उधाण आले आहे. बसस्थानकातील एका खोलीमध्ये आगारमध्ये अनेक वर्षाचे महत्त्वाचे रेकॉर्ड ठेवलेले होते. यात अपराध प्रकरणे, हजेरी पत्रक, रजिस्टर, पासेस, बिल, चालक वाहक यांत्रिकी हजेरीपट, बस दुरुस्ती भंडार शाखेचे वाउचर असे अनेक रेकॉर्ड समावेश आहे. चोरट्यांनी रेकॉर्ड रूमची पाठीमागील खिडकी आत प्रवेश करीत महत्त्वाचे रेकॉर्ड घेऊन पसार झाले आहे. सदरील घटनेप्रकरणी सिल्लोड शहर पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून सिल्लोड शहर पोलीस सदरील घटनेचा तपास करीत आहे.